दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
बारा जून रोजी मालेगाव महानगरपालिकेतील सहाय्यक आयुक्तांच्या दालनात माहिती अधिकार कार्यकर्ते रामदास बच्छाव यांच्यावर सुनावणीवेळी झालेली अर्वाच्य भाषा आणि शिवीगाळ संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट उठवणारी ठरली. मुख्य अग्निशमन अधिकारी संजय पवार यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आणि जनतेचा आवाज थेट मंत्रालयापर्यंत पोहोचला. मुख्यमंत्री, मनपा आयुक्त, विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी यांना ईमेल तक्रारींचा जणू वर्षावच झाला आणि या ईमेलद्वारे मागणी एकच होती, या अधिकाऱ्याचं तात्काळ निलंबन. राज्यभर आंदोलनाचा इशाराही देण्यात आला आणि अखेर माहिती अधिकार कार्यकर्त्याच्या संघर्षाला मिळालं यश. एकोणावीस जून रोजी संजय पवार यांना महानगरपालिका सेवेतून निलंबित करण्यात आलं असून आता विभागीय चौकशीचा सामना त्यांना करावा लागणार आहे. या अधिकाऱ्याविरुद्ध काय अंतिम कारवाई होते याकडे आता सगळ्यांचे लक्ष लागले. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.